श्रावण एवढा पवित्र महिना, तरीही या महिन्यात लग्न करण्यास का असते मनाई? श्रावण महिना हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानला जातो. पण हा महिना एवढा पवित्र असूनही लग्न आणि इतर शुभ कार्य करण्याची मनाई का असते? तसेच लग्नाप्रमाणे असे अनेक शुभ कार्य आहेत जे करण्यास मनाई आहे, पण का? कारण जाणून घेऊयात. भगवान शिवाला समर्पित श्रावण महिना हिंदू धर्मात खूप पवित्र आणि विशेष मानला जातो. असे म्हटले जाते की जो कोणी या महिन्यात विधिपूर्वक महादेवाची पूजा अर्चा प्रार्थना करतो त्याच्या जीवनात सुख आणि समृद्धी प्राप्त होते. त्याचवेळी श्रावण महिन्यात पूजा आणि उपवास यांना खूप महत्त्व असते. कोणत्याही उपवासाची व्रताची सुरुवात करायची असेल तर या महिन्यात म्हणजे श्रावण महिन्यात पवित्र महिना मानला जातो म्हणून या महिन्यात केली जाते. पण तरी देखील या महिन्यात लग्न समारंभासारख्या गोष्टी करण्यास मनाई का केली जाते? तुम्ही अनेकदा पाहिलं असेल की श्रावण महिन्यात लोक पूजा अर्चा करतात, उपवास करतात, परंतु जास्त लक्ष देतात. त्याचवेळी या महिन्यात लग्न आणि इतर गोष्टी, इतर शुभ कार्य करण्यास मनाई असते, म्हणजे लग्न वगैरे या महिन्यात केली जात नाही. यावर्षी पंचवीस जुलै दोन हजार पंच पंचवीसपासून श्रावण सुरू होत आहे, पण श्रावणात एकही लग्नासाठी एकही मुहूर्त पाहिला जात नाही. पण हा प्रश्न नक्कीच उद्भवतो की हा महिना इतका पवित्र असूनही श्रावणात लग्नासारखे शुभ कार्य का केले जात नाही? तर चला जाणून घेऊया यामागचं कारण. श्रावण महिना चातुर्मासात येतो आणि चातुर्मासाच्या दिवसात भगवान विष्णू योग निद्रामध्ये जातात. धार्मिक श्रद्धेनुसार भगवान विष्णूंच्या आशीर्वादाशिवाय विवाह इत्यादी कार्य होत नाहीत, कारण विवाहासाठी विष्णूजींना योगनिद्रेतून बाहेर पडणं आवश्यक असते. अशा परिस्थितीत विवाह वगैरे चार महिने केले जात नाहीत. प्रत्यक्षात लग्नादरम्यान बहुतेकदा भगवान विष्णूंचे मंत्र जप केले जातात. दुसरीकडे श्रावण महिना भगवान भोलेनाथांना समर्पित आहे, म्हणून श्रावणात लग्न करणे निषिद्ध मानले जाते. म्हणजे या लग्नात या महिन्यात लग्न किंवा इतर शुभ कार्य केली जात नाहीत. म्हणून श्रावण महिन्यात कोणतेही शुभ कार्य अथवा लग्न तारखा नसतात.